गोर गरिबांचा निर्धार, यावेळी आपलं गरीबाचं लेकरू करायचं आमदार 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 आमदार. दोनशे सतरा संगमनेर विधानसभा मतदार संघ निवडणूक समता पार्टीचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक नंबर दहा चे भारत संभाजी भोसले यांची निशाणी आहे ट्रम्पेट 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 म्हणजेच तुतारी. ट्रम्पेट या चिन्हासमोरील बटन दाबून भारत संभाजी भोसले यांना प्रचंड बहुमताने विजयी करा, विजयी करा आणि आपली सेवा करण्याची संधी द्या. ही सुज्ञ मतदार बंधू भगिनींना आग्रहाची नम्र विनंती. येत्या वीस नोव्हेंबर रोजी कुठल्याही भूलथापांना, कुठल्याही अपप्रचाराला बळी न पडता समता पार्टीचे अधिकृत उमेदवार अनुक्रमांक नंबर दहा.